आपल्या घरामध्ये काय नजर बाधा, बाहेरची बाधा किंवा घराचं संरक्षण यासाठी आपण कव्हाळ बांधतो. तर ते कुंकू तेलामध्ये वल्ल करायचंय आणि हे कव्हाळ घ्यायचंय. कव्हाळ खराब झालेलं लागलेलं नसावा आणि व्यवस्थित घ्यायचे. देठ असलेलं घेणं हे खूप गरजेचं आहे. आपण पहिलं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपली जी कुलदेवता, ग्रामदेवता आणि कुलस्वामिनी यांना आपण स्मरण करून बोलायचं आहे की माझ्या घराचं रक्षण करा. हळद कुंकू त्याला लावायचं आहे. त्यांना एक साईडला पाच टिपके आणि एक साईडला असे पाच बोट लावायचे आहे. थोडेसे अख्खे तांदूळ आणि एक आल्याचा तुकडा एकत्र करून त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. कापडामध्ये लाल कापडामध्ये बांधायचं आहे आणि जे आपल्या घराचा प्रवेशद्वार आहे त्या बाजूला बांधायचे. फळ खराब होईल त्यावेळेस सोडून त्या ठिकाणी दुसरं कव्हाळ बांधायचं.